ladki bahin yojana सतरावा आणि अठरावा हप्ता तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत का? दोन्ही हप्ते लाडक्या बहिणीला एकत्र मिळणार का? साम टीव्हीच्या माध्यमातून ही माहिती आलेली आहे. तर सविस्तर एक शक्यता निर्माण झालेली आहे की लाडक्या बहिणीला एक सतरावा आणि अठरावा हप्ता जमा होणार आहे. तत्पूर्वी आजपर्यंत आलेले जे काय जी आर असतील आणि आजपर्यंत आलेल्या लाडक्या बहिणीला जे काही पैसे मुदतीमध्ये वितरित झालेले आहेत, त्यासोबत ई के वाय सी करण्यासंदर्भात जे काही पती असतील किंवा वडील असतील ते हयात नाहीत किंवा घटस्फोटित ज्या महिला आहेत यांच्यासुद्धा सरकारने नवीन ऑप्शन नाही दिलं, परंतु अंगणवाडी सेविकेकडे ते डॉक्युमेंट नेऊन द्या सांगितलेलं आहे. अनेक अंगणवाडी सेविकाला या संदर्भामध्ये स्वतः कुठल्याच प्रकारची माहिती नाही, त्यामुळे सविस्तर अजूनही हा प्रश्न प्रलंबित आहे. परंतु सध्याच्याला उद्याच्याला नगर परिषद संदर्भामध्ये मतदान आहे आणि लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा होतील, एक नोव्हेंबर महिन्याचे आणि डिसेंबर महिन्याचे. आता प्रश्न असा आहे की जी आर सरकार कधीपर्यंत काढत आहे? तर आचारसंहिता सध्या चालू आहे, नगर परिषदेची निवडणूक प्रोसेस आहे, त्यामुळे सरकारला जी आर काढता येत नाही. परंतु तुमचं जर आधार लिंक हे ॲक्टिव्ह नसेल तर लवकर काढून घ्या. त्यामुळेच तुम्हाला एक पंधराशे रुपये मिळणार आहेत का तीन हजार या संदर्भात एक संभ्रम होता. तुम्ही चार ऑगस्टला पाहिलं असेल तर तेरावा हप्त्याचा त्या ठिकाणी जी आर आला होता आणि मग साधारणतः एक सहा ऑगस्टपासून तुम्हाला तेरा हप्त्याचं वितरण झालं, तीनशे पस्तीस कोटी रुपये त्यावेळेस मंजूर झाले. तसंच सेम चौदा हप्त्याला सुद्धा जी आर आल्याच्या नंतर साधारणतः एक तीन दिवसात तुमच्या खात्यात पैसे वितरण झालं. आठवा पंधरा हप्त्याला ते झालं, सोळा हप्त्याला सुद्धा ते झालं. आता सतरावा जो हप्ता आहे या संदर्भामध्ये तुम्हाला सोळा हप्ता मिळाला आहे का? मिळाला असेल, तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह असेल, ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली असेल आणि रेशन कार्डवर दोनच महिला असेल तर काळजी करू नका. दोन कोटी पस्तीस लाख प्लस महिला आहेत ज्या महिलांना सतरावा हप्ता तो मिळणार आहे. आता प्रश्न असा आहे की हा जी आर कधीपर्यंत येणार आहे? तीन हजार तुम्हाला खरंच मिळणार आहेत का किंवा फक्त सतरावा हप्ता तुमच्या खात्यात येणार आहे का? ठीक आहे, हरकत नाही आहे. जी आरच्या संदर्भामध्ये उद्याच्याला मतदान आहे आणि परवा निकाल आहे. त्यानंतर साधारणतः दहा तारखेपर्यंत तुमचा जी आर येणं अपेक्षित आहे. जी आर येईल, मग तो एकंदरीत रक्कम किती मंजूर झालेली आहे त्या मंजूर झालेल्या रकमेनुसार तुम्हाला सतरावा हप्ता हा आणि अठरावा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र जमा होणार आहेत का या संदर्भात सुद्धा माहिती मिळणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. ज्या महिलांना सोळा हप्ता मिळाला आहे, सगळी प्रोसेस व्यवस्थित आहे, त्या महिलांना नोव्हेंबरचा सुद्धा सतरा हप्ता जमा होणार आहे आणि त्याच्यासोबत परत निवडणूक प्रोसेस असल्यामुळे अठरावा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये वितरित होईल. परंतु ज्या महिला अशा आहेत ज्यांची ई के वाय सी अजून झालेली नाही, ताईंनो तुम्ही ई के वाय सी करून घ्या.
ही अत्यंत महत्त्वाची अपडेट लाडक्या बहिणीसाठी आहे की ई के वाय सी प्रक्रिया झाल्याशिवाय तुमच्या खात्यात पैशाचं वितरण होणार नाही. त्यात ज्या महिला असतील ज्यांचे विविध पद्धतीने या लाडक्या बहिणीसाठी पात्र नसतानाही लाभ घेतला आहे तर त्यांना पुढचा हप्ता येणार नाही. तुमचा सोळावा हप्ता आला असेल आजपर्यंत आणि लाडक्या बहिणीच्या योजनेच्या ज्या काही अटी आहेत त्यामध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्हाला सतरावा सुद्धा मिळणार आहे, अठरावा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यात येणार आहे. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. ठीक आहे.